अर्बन कंपनी जी घरातल्या आपल्या सर्व्हिसेस देण्याचं काम करते, तर आता शेअर बाजारात आपलाही कंपनी स्वतःचा I P O घेऊन येणार आहे. या I P ओबद्दल आपण पूर्ण सविस्तर अशा प्रकारची माहिती घेणार आहोत. पण या I P ओची माहिती घेण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अर्बन कंपनीनं आपला जो I P O आहे तो ओपनिंग डेट आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि क्लोजिंग डेट असणार आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि इश्यू प्राईस काय आहे? कमीत कमी अठ्ठ्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त एकशे तीन रुपये अशा प्रकारची इश्यू साईज असणार आहे. तर इश्यू साईजमध्ये टोटल ऑल ओव्हर कंपनीचा एकोणीसशे कोटी रुपयाचा I P O येणार आहे. याच्यामध्ये फ्रेश इश्यू आहे चारशे बहात्तर रुपये आणि offer for sale offer for sale हा याचा असणार आहे चौदाशे कोटी रुपयांचा, म्हणजे एक हजार चारशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा हा ऑफर फॉर सेल असणार आहे. म्हणजेच काय की आधीचे गुंतवणूकदार आपले काही शेअर्स विकणार आहे. ऑफर फॉर सेल म्हणजे काय, जे अगोदरचे गुंतवणूकदार आहेत ते आपले शेअर्स याच्यामध्ये विकणार आहेत आणि जो फ्रेश इश्यू आहे तो चारशे बहात्तर कोटी रुपयाचा असा फ्रेश इश्यू आहे. तर डिस्काउंट कोणासाठी आहे याच्यामध्ये की एम्प्लॉईसाठी आहे नऊ रुपयाचा डिस्काउंट आहे आणि प्रमोटर फक्त याच्यामध्ये एकवीस टक्के अशा प्रकारचा राहणार आहे. अर्बन कंपनीचा जो I P O येतोय तर त्याचा लॉट साईज काय असणार आहे ते पाहणार आहोत आपण. त्याची इश्यू प्राईस तर आपण बघितली अठ्ठ्याण्णव रुपये ते एकशे तीन रुपये या प्राईस बँडमध्ये असणार आहे. तुम्हाला जो लॉट परचेस करायचा तो कमीत कमी एकशे पंचेचाळीस शेअरचा लॉट परचेस करावा लागेल. म्हणजे जे ऑल ओव्हर तुमच्या लॉटची एका लॉटची कॉस्ट असणार आहे चौदा हजार नऊशे पस्तीस रुपये आणि जास्तीत जास्त तुम्ही अशा प्रकारचे चौदा लॉट्स खरेदी करू शकता. याचा अलॉटमेंट कधी होणार आहे तुम्हाला? पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याचं बेसिक अलॉटमेंट होणार आहे आणि ज्यांना अलॉटमेंट मिळालं नाही त्यांना सोळा सप्टेंबर रोजी आपलं रिफंड मिळेल आणि ज्यांना अलॉटमेंट मिळाले त्यांना सोळा सप्टेंबर रोजी त्यांच्या अकाउंटमध्ये जे शेअर्स आहेत ते क्रेडिट होणार आहेत. आणि जी लिस्टिंग डेट आहे ही साधारणतः सतरा सप्टेंबर रोजी ही लिस्टिंग शेअर्सची होणार आहे. जर तुम्हाला लिस्टिंग मिळाली तर आता ग्रे मार्केट प्रीमियम म्हणजे आज आजच्या डेटला तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी अठरा टक्क्याचं ग्रे मार्केट प्रीमियम अशा प्रकारचं दाखवतंय. समजा पंधरा हजार रुपयाचा तुम्ही जर एक लॉट घेतला तर त्याला आजच्या ग्रे मार्केट प्रीमियमनुसार दोन हजार सातशे पंचावन्न रुपयाचा टोटल प्रॉफिट होईल. म्हणजे तुम्ही जर एकशे तीन रुपयाचा शेअर बाय केला तर एकशे बावीस रुपयापर्यंत ग्रे मार्केट प्रीमियम आहे. हे किती लोक सबस्क्राईब करतात त्याच्यावरती day to day grey market premium तासाला हे असं प्रकारचं वाढत जातं. तर कंपनीला जे या I P ओमधनं पैसे मिळणार आहेत तर त्या पैशातनं कंपनी काय करणार आहे? टेक्नॉलॉजी आणि क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी करणार आहे आणि कंपनीचं ब्रँडिंग आणि मार्केटिंगमध्ये कंपनी आणखी वाढ करणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय की वर्किंग कॅपिटल जे लागतं कंपनीच्या दैनंदिन व्यवहारासाठी, दैनंदिन जे कामं करायचे असतात कंपनीला त्या कामासाठी, तर ते वर्किंग कॅपिटल म्हणून या I P ओतनं जो पैसे येणार आहेत ते पैसे कंपनी यूज करणार आहे. ऑफिस एक्सपान्शन आणि सामान्य कॉर्पोरेट कारणांसाठी पण एक पैसे काही कंपनी यूज करणार आहे. तर आपण कंपनीच्या काही फायनान्शियल पाहूयात. दोन हजार तेवीसमध्ये जे कंपनीचा प्रॉफिट होता हा मायनस तीनशे बारा कोटी होता. एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये हा ब्याण्णव कोटी होता आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा वाढून डायरेक्टली दोनशे एकोणचाळीस पॉईंट सत्याहत्तर म्हणजे जवळपास दोनशे चाळीस कोटी अशा प्रकारचा प्रॉफिट कंपनीचा झालेला आहे. आपण याचं जर विश्लेषण केलं तर हा महसूल जो आहे दोनशे चाळीस कोटी हा अडोतीस टक्क्यांनी वाढला आहे मागच्या वर्षीपेक्षा. मायनस ब्याण्णव कोटीवरनं तो दोनशे चाळीस कोटी झाला आहे जवळपास, म्हणजे अडोतीस कोटी अशा प्रकारची वाढ झालेली. ही कंपनी सतत वाढ दाखवत आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांचा याच्यामध्ये आत्मविश्वास वाढू शकतो. आणि जी कंपनी काम करते तर कंपनी कशामध्ये काम करते एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कंपनी कशात काम करते. ही ब्युटी सेक्टरमध्ये काम करते, पेंटिंगमध्ये काम करते, जे रिपेअरिंग्स असतात इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, T V, fridge, washing machine याच्यामध्ये काम करते, स्पामध्ये काम करते, ग्रूमिंगमध्ये काम करते आणि क्लिनिंगमध्ये काम करते. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता यांचे जे प्रोफेशनल्स असतात ते घरी येऊन सर्व्हिस देतात इलेक्ट्रॉनिक वस्तूंची किंवा स्पा संदर्भात असेल किंवा ब्युटिशियन संदर्भात असेल, हेअर संदर्भात असेल, वॉटर लिकेज संदर्भात असेल, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. तर कंपनीने नवीन बिझनेसेस पण पण काही ॲक्वायर केलेले आहेत. कंपनीनं कोणते नवीन बिझनेस ॲक्वायर केलेत? साधारणतः जो आपला डोर लॉक असतो तर डोर लॉक एक नेटिव्ह म्हणून त्यांचा ब्रँड आहे, त्यामध्ये डोर लॉक आणि वॉशिंग जे आपलं वॉटर प्युरिफायर आहे हे दोन प्रोडक्ट यांनी स्वतःचे आपले लॉन्च केलेले आहेत. तर कंपनीकडे टोटल प्रोफेशनल्स नेटवर्क किती आहे? चोपन्न हजार तीनशे सत्तेचाळीस अशा प्रकारचं जवळपास पंचावन्न हजार लोकांचं यांच्याकडे प्रोफेशनलचं नेटवर्क कंपनीकडं आहे. आणि जी कंपनीची जी आपण म्हणू की कंपनीचं कार्यक्षेत्र कुठं कुठं आहे, कंपनीचं काय, तर भारतामध्ये या कंपनीचा बिझनेस आहे, यू एमध्ये या कंपनीचा बिझनेस आहे, सिंगापूरमध्ये या कंपनीचा बिझनेस आहे. अशा प्रकारे एक्कावन्न शहरामध्ये या कंपनीचा बिझनेस विस्तारलेला आहे. तर कन्क्लुजन काय निघेल मित्रांनो याच्यामधून? तर कन्क्लुजन असं आहे की ही जी कंपनी आहे अर्बन कंपनी, ही घरगुती सेवांच्या क्षेत्रात खूप मोठी कंपनी आहे. एक्कावन्न शहरामध्ये उपस्थिती आहे, पन्नास हजारापेक्षा जास्त यांच्याकडे प्रोफेशनल आहे, नवनवीन प्रोडक्ट कंपनी ॲक्वायर करत आहे आणि जे I P ओमधनं पैसे कंपनीला मिळणार आहेत त्यामधून कंपनी टेक्नॉलॉजी आणि नवीन प्रोडक्ट याच्यावरती भर देणार आहे. अशा प्रकारचं हिचं कंपनीचं कन्क्लुजन. तर तुम्हाला काय वाटतं, हा I P O subscribe करावा का? कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.